नमस्कार, इंडिया स्टार न्यूज 9 मराठी, महाराष्ट्र धाराशिव. दिनांक 25/9/25 रोजी शिवसेना पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचा धाराशिव जिल्ह्यातील पारगाव येथे अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचा पाहणी दौरा. यावेळी उद्धव ठाकरे बोलताना म्हणाले, सरकारने मदतीसाठी निकष लागू केले आहेत, पण शेतकऱ्याच्या वास्तविक परिस्थितीला त्याचा तितका प्रभाव नाही. पंचनामे करताना या निष्कर्षांना बाजूला ठेवून त्वरित मदत करणे आवश्यक आहे, असे ठाकरे बोलताना म्हणाले. बँकाकडून कर्ज वसुलीच्या नोटिसा येत आहेत. अशा परिस्थितीत सरकारने शेतकऱ्याचे कर्ज माफ करणे अत्यंत आवश्यक आहे, असे ठाकरे यांनी सांगितले. उद्धव ठाकरे यांनी या दौऱ्यात शेतकऱ्यांना दिलासा देत सरकारविरुद्ध आपल्या आवाजाला धार देण्याचे आश्वासन दिले. माझे लक्ष आता शेतकऱ्याच्या हक्कासाठी संघर्ष ठेवण्यावर आहे, उद्धव ठाकरे. यावेळी खासदार संजय राऊत, खासदार चंद्रकांतजी खैरे, अंबादास दानवे, खासदार ओमराजे निंबाळकर, आमदार कैलास पाटील, आमदार प्रवीण स्वामी इत्यादी कार्यकर्ते व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बहुमत देऊन तुमचं सरकार या लोकांनी आणलं. तुम्हाला विचारलं की आता कर्जमाफी कधी? तुम्ही मुख्यमंत्री महोदय म्हणले की आम्ही योग्य वेळी करू. आमच्याकडनं एवढंच अपेक्षित आहे उद्धवजी की त्यांना काल मी म्हणलं की साहेब, हीच योग्य वेळ आहे, तुम्ही कर्जमाफी करा. लोक डोक्यावर घेऊन तुम्हाला नाचतील. म्हणलं का? का तर आज त्या कर्जमाफीची नितांत गरज आमच्या शेतकऱ्याला आहे. आमचा शेतकरी जगण्यासाठी पैसे मागतोय. साहेब, आम्ही त्यांना दुसरी विनंती केली की पंजाब सारखं छोटस राज्य एका हेक्टरला 50,000 रुपयाची मदत जर करत असेल तर महाराष्ट्रासारख्या प्रगत राज्यानं त्या ठिकाणी शेतकऱ्याला मदत करायला हरकत काय? आणि उद्धवजी, आम्ही काल त्यांना तिसरी विनंती केली की तुम्हाला आता डबल इंजिनचं सरकार आहे, भले तुम्हाला अजून कर्ज काढायची वेळ आली तर कर्ज काढा, पण हा शेतकरी जगण्यासाठी धडपडतोय, त्याला उभा करायचा असेल तर आपण कर्ज काढून का होणार पण मदत करा, अशी आर्त हाक या सगळ्या शेतकऱ्याच्या वतीनं आम्ही त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना काल आम्ही, मी, परत आमदार कैलास पाटील, प्रवीण स्वामीजी, सोपल साहेब, आम्ही सगळ्यांनी म्हणून त्यांना दिलेले साहेब. आणि काल विनंती केली, त्यांनी आम्हाला फक्त म्हणले की त्यांचे मंत्री सगळे जाऊन फिरून आले, आता सगळं काय घ्यायचं. आम्ही काल लगेच त्याच्यावर प्रतिक्रिया दिली नाही साहेब, आम्ही वाट बघतोय. आम्हाला आशा आहे की तुमचे मंत्री ही परिस्थिती अवस्था बघितल्याच्या नंतर किमान उद्या तरी मंत्रिमंडळाची बैठक झाल्याच्या नंतर या शेतकऱ्याला जी कर्जमाफीचं आश्वासन आपण दिलं होतं ते पूर्ण करावं आणि हेक्टरी 50,000 रुपये त्या ठिकाणी मदत जाहीर करावी, एवढी आम्ही अपेक्षा आशा लावून बसतोय. आता
माझ्या हातामध्ये काही नाहीये, मी फक्त तुम्हाला धीर देऊ शकतो, बाकी काही देऊ शकत नाही आत्ता. पण एक गोष्ट नक्की की हातात काही जरी नसलं तरी आपल्या सगळ्यांमध्ये आत्मविश्वास आहे आणि त्या आत्मविश्वासाच्या जोरावरती या सरकारला आपण नमवू शकतो.
ओम दादा, तुम्ही जो उल्लेख केला की कोणी न मागता मी कर्जमुक्ती केली होती, माझं कर्तव्य होतं आणि मी त्याची जाहिरात नाही केली. कधी मी असं फिरलो नाही, केलं की नाही, झालं की नाही, मिळालं की नाही.
अरे कोण रे?
म्हणजे मी असं कोणी काय उपकार केले अशा भावनेतनं फिरलो नाही.
नीट ये, गर्दी ते मोबाईल
पण आत्ताचं जे सरकार म्हणतंय, मी येताना गाडीमध्ये बघितलं, आपले उपमुख्यमंत्री म्हणतात अजित पवार, लाडक्या बहिणीला एवढे पैसे देतात.
मोबाईल मागे ना.
अरे देताय म्हणजे काय करताय, उपकार करताय का?
गर्दी झाली तिकडे.
आणि तेवढे जर का तुम्ही पैसे देताय तर आत्ताच्या घडीला ते पैसे पुरेसे आहेत का एका एका कुटुंबाला? आज पूर्ण जमीन खरडून गेलेली आहे. बरं, मला काही जणांनी माझ्यावर टीका केली होती, मला शेतीतलं काय कळतं, नाही कळत. मी तुम्हाला विचारतो, आता जी खरडून गेलेली जमीन आहे ती नीटनेटकी करून पुन्हा शेतीच्या कामाला कधी किती दिवसांनी येईल? 5 वर्ष गेली, तुमच्या आयुष्यातली 5 वर्ष गेली, तोपर्यंत तुम्ही काय करणार? तुमच्या डोक्यावरचं कर्ज कोण फेडणार? तुमच्या मुलाबाळांचं शिक्षण, जसं आता पुस्तकं वाहून गेलेत, दप्तर वाहून गेलेत. बरं, शेतीचं नुकसान झालंय, पण घरामध्ये पाणी घुसलंय, घरादार म्हणजे आयुष्य वाहून गेलेलं आहे. हे आयुष्य पुन्हा उभं कसं राहणार? आणि मी तर ठरवलेलं आहे की या सरकारकडे संपूर्ण सरसकट कर्जमुक्ती करून घ्यायचीच, सरकारकडनं करून घ्यायचीच.
हातरू लागला ना, हातरू नका.
आणि त्याच्यासाठी आजच मी सरकारला सांगतोय, जर रस्त्यावर उतरण्याची वेळ आमच्यावरती येऊ देऊ नका, पण जर वेळ आणली तर मी स्वतः तुमच्या मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांसोबत कर्जमुक्तीसाठी रस्त्यावरती उतरल्याखेरीज राहणार नाही.